R Bharat Today, Bharat का सच, हर भारतीय की आवाज।
तुम्हाला काय वाटतंय मग कोण?
काय सांगावं, कोण येतं कोण नाही.
आता इलेक्शनचं वातावरण आहे, तुम्ही कुठल्या गावचे?
हो होय. आम्ही बेलसर, ते जेजुरी बसला बेलसर.
जेजुरीचे. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटतं जो काम करेल ना तोच निवडून येणार.
तरी कोणाचं वार आहे सध्या, तुम्हाला काय वाटतं?
सद- सध्या बापूचं वारं जादा आहे.
बापू, विजय बापू शिवतारे.
हो हो,
बरोबर.
बापू येणार नक्की?
हे नक्की येणार.
तुम्हाला काय वाटतं काका? काय आपल्या पुरंदरमध्ये कोण येणार?
काका नमस्कार.
त्याचं काय सांगता हो? आता सांगू शकत हा?
तुम्ही कुठले? याच गावचे का?
मी पिसावर कोलती कोलती
पिसावरचे.
म्हणजे पुरंदरमध्ये आहे ते.
पुरंदरचा आहे, पुरंदरमधला आहे मी.
हा हा हा.
आता काय माहिती शिवतारे येतोय का चंदू जगताप येतोय का कोणी त्यात.
तरी काम कोणाचं आहे?
हा, काम शिवतारेच आहे.
शिवतारे. तुम्ही कुठले काका?
तुम्हाला काय वाटतं?
घेतलं फुरसुंगी.
फुरसुंगी.
तुम्हाला काय वाटतं?
काय तसं काय सांगता नाही येत, म्हणजे कोण येईल कोण नाही हे सांगता नाही येत, निश्चित नाही सांगता येत.
हम्म, हम्म. काम कोणाचं?
हा?
काम
काम आहे ते ते शिवतार्यांचं आहे, जगतापचं आहे.
भाजे.
भाजी सातारा जिल्हा.
बर, सातारा जिल्हा. बरोबर. काय वाटतंय तुम्हाला, दोन हजार चोवीसच्या निवडणुका आहेत, कुठलंच येईल, महाविकास आघाडीचं येईल का महायुतीचं सरकार येईल?
कुठल्या इथं काय सांगता येतं हो?
नाही सांगता येत. तुम्ही कुठले?
सोलापूर.
हां, सोलापूरचे.
सोलापूर.
तुम्हाला काय वाटतंय, कुठलं सरकार येईल? वारं कोणाचं वाहतंय?
हा, यांचंच वाटतंय.
तुम्ही राहायला इथं आहे का सध्या?
हा, इथे.
इकडं काय वाटतं पुरंदरमध्ये तुम्हाला कोणाचं वारं वाटतंय?
हे काय भाजपचंच वाटतं.
भाजपचं वारं वाटतंय. तुम्हाला, तुम्ही इथले राहणार आहे का?
हो, इथे राहणार.
बरं, तुम्हाला काय वाटतंय, इथं कोणाचं वारं वाहतंय, काम कोणाचं जास्त वाटतंय तुम्हाला?
काय काय पां- पंजाच्या काय वाटतो.
काका नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठले?
बारामतीच आहे मी.
बारामतीचे आहेत.
हो हो.
बरं बरं बरं. तुमच्या मते काय मग, कोण येईल?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. काका का पुतण्या?
काकाई.
काका येईल.
हा.
बर बर बर. या. तुम्ही कुठल्या गावचे?
इंदापूर.
इंदापूरचे. तुम्हाला काय वाटतंय मग कोण?
काय सांगावं, कोण येतं कोण नाही.
हर्षवर्धन पाटलांचा जोर आहे का?
काय सांगता जातच नाही.
सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतंय?
गाव कल्याण.
हां, कल्याण.
कल्याण. हा, कोण अंकुर कल्याण.
हां,
कोण अंकुर
कोंढणपूर कल्याणमध्ये.
कल्याण.
हा, तुम.
अच्छा. तुम्हाला काय वाटतंय सध्या कोण कोण येईल इथं? कोण येईल पुरंदरमध्ये, कोण येईल?
तर काय सांग काय सांगता येईल?
सांगता येत नाही. हरकत.